नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कधी असे जाणवले आहे का की तोच तोच प्रसंग पुन्हा पुन्हा येत आहे, तीच अडचण, तीच व्यक्ती, तोच संघर्ष, आणि आपण विचार करू लागतो की हे पुन्हा पुन्हा का होत आहे? कधी नोकरीत त्रास, कधी नात्यामध्ये मतभेद, कधी मनात न संपणारी चिंता, आणि प्रत्येक वेळेला आपण प्रयत्न करतो पण परिणाम तसाच राहतो. मग आपल्या मनामध्ये गोंधळ होतो की आपण काय चुकीचे करत आहोत. खरे सांगायचे तर हे प्रसंग केवळ योगायोग नसतात, तर हे प्रसंग म्हणजे स्वामींचा सूक्ष्म इशारा असतो. त्यांना आपल्याला शिकून आपल्यामध्ये बदल घडवायचा असतो. जोपर्यंत आपण तो धडा ओळखत नाही तोपर्यंत तोच अनुभव पुन्हा पुन्हा येतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे समजून घेणार आहोत की काही वेळेला आयुष्यामध्ये सतत एकच प्रसंग का येतो आणि त्यामागे स्वामींचा खरा संदेश काय असतो. काही वेळेला तोच तोच प्रसंग पुन्हा येतो कारण आपले शिकायचे काहीतरी बाकी असते. स्वामी आपल्याला थेट बोलत नाहीत, पण ते एखादा अनुभव, प्रसंग किंवा अडचणींमधून शिकवतात. जर आपण एखाद्या परिस्थितीमध्ये रागावलो, निंदा केली किंवा चुकीचे वागलो तर तोच प्रसंग पुन्हा येतो, जोपर्यंत आपण त्या प्रसंगातून योग्य शिकत नाही. जिथे आपण आतून अजून परिपक्व व्हायचे आहे तिथेच जीवन पुन्हा तीच परिस्थिती आणते. कधी आपण रागावतो, कधी तक्रार करतो, कधी दोष दुसऱ्यांवर टाकतो. पण स्वामींचा हेतू शिक्षा नसतो, तर आपला अंतर्गत बदल घडवणे असतो. जोपर्यंत आपण ती शिकवण समजत नाही तोपर्यंत तोच प्रसंग परत परत येतो. म्हणूनच पुढच्या वेळेला जेव्हा असा अनुभव येईल तेव्हा थांबा आणि स्वतःला विचारावे की मी यातून काय शिकायचे बाकी ठेवले आहे. ज्या क्षणी आपण तो धडा समजतो त्या क्षणी तो प्रसंग थांबतो. कधीकधी आयुष्यात पुन्हा पुन्हा येणारा प्रसंग म्हणजे आत्मशुद्धीची प्रक्रिया असते. काही वेळेला आपले मन बाहेरून शांत असते, पण आतमध्ये खोलवर अजूनही अहंकार, मत्सर, भीती किंवा जुना राग साचलेला असतो. स्वामी आपल्या मनातील या जुन्या भावना बाहेर काढत असतात. मग तेच प्रसंग पुन्हा येतात ज्यातून आपली आतली स्वच्छता होते. कधी कोणी दुखावतो, कधी गोष्टी उलटतात, पण खरे म्हणजे स्वामी आपल्याला नम्र, संयमी आणि शांत बनवत असतात. म्हणून काही गोष्टी उलट घडतात, पण त्या त्रासासाठी नसतात. हा काळ कठीण वाटतो, पण ती स्वामींची खरी कृपा असते. पुढच्या वेळेला असे काही घडले तर विचार करावा की हे मला त्रास देण्यासाठी नाही, तर शुद्ध करण्यासाठी आहे. कधीकधी तोच प्रसंग वारंवार येतो म्हणजे स्वामी सांगत असतात की आपली दिशा चुकीची आहे. कधी तुम्ही लक्ष दिले आहे का की काही गोष्टी वारंवार फसतात, काही माणसे साथ देत नाहीत आणि मग मन नेहमी अस्वस्थ राहते? तेव्हा जरा थांबून विचार करावा की मी चुकीच्या दिशेने चाललोय का? अनेक वेळा त्याच त्याच प्रसंगांमधून स्वामी सांगत असतात की ही दिशा सोडावी आणि दुसरी निवडावी. स्वामी आपल्याला थेट बोलत नाहीत, पण प्रसंगांमधून संकेत देतात. काम थांबते, नाते तुटते, मन खचते, म्हणजेच दिशा बदलण्याची वेळ आलेली आहे. जर आपण हा इशारा ओळखला तर नुकसान थांबते आणि स्वामी आपल्याला योग्य मार्गावर नेतात.
काही वेळेला तेच तेच प्रसंग घडतात तेव्हा स्वामी आपल्याला सांगत असतात की बदल बाहेर नाही तर स्वतःमध्ये करावा. आपण नेहमी विचार करतो की लोक बदलले पाहिजेत, परिस्थिती, आयुष्य बदलले पाहिजे. पण खरे सांगायचे तर बदल बाहेर नाही, आतमध्येच करावा लागतो. जोपर्यंत आपण स्वतःचे विचार, भावना आणि दृष्टिकोन बदलत नाही तोपर्यंत बाहेरचे जग तसेच राहते. जर आपण एखाद्या प्रसंगातून पळवाट काढली आणि मनातली वृत्ती तशीच ठेवली तर तोच प्रसंग वेगळ्या रूपामध्ये आपल्यासमोर परत येतो. वारंवार घडणाऱ्या प्रसंगामधून स्वामी आपल्याला हेच सांगत असतात की जगाला नाही तर स्वतःला बदल, कारण बाहेरचे सगळे आपल्या मनाचे प्रतिबिंब असते. मन शांत असेल तर प्रसंगही शांत वाटतो आणि मन अस्थिर असेल तर सगळे अवघड वाटते. हे आपण एका छोट्या उदाहरणावरून समजून घेऊ. जर आपण रागावर नियंत्रण ठेवायला शिकलो नाही तर पुन्हा पुन्हा असेच लोक भेटतात जे आपल्याला चिडवतात, राग आणून देतात. तोपर्यंत जोपर्यंत आपण शांततेचा धडा घेत नाही तोपर्यंत प्रसंगही बदलत नाही. स्वामी वारंवार घडणाऱ्या एखाद्या प्रसंगामधून संकेत देत असतात, पण आपण दुर्लक्ष करतो. सुरुवातीला ते हलका इशारा देतात, एखादी छोटी घटना, हलके अपयश, आणि आपण लक्ष देत नाही. पण तोच प्रसंग मोठा होतो, अडथळे वाढतात, मन बैचेन होते आणि शेवटी आपण थांबतो आणि विचार करतो. जर एखादे काम वारंवार अडत असेल तर कदाचित वेळ योग्य नसते. अशा वेळेला स्वामी थांबायला सांगत असतात. किंवा कधी नाते टिकत नाही तर कदाचित स्वामी सांगत असतात की ही व्यक्ती तुझ्या प्रवासाचा भाग नाही. आपल्याला फक्त आत्ताचे दिसते, त्यामुळे आपण हट्टीपणा करतो, पण स्वामींना आपले भविष्य दिसते. म्हणूनच जेव्हा तीच तीच परिस्थिती पुन्हा येते तेव्हा तक्रार न करता स्वतःला विचारावे की स्वामी मला कोणता संकेत देत आहेत. कधीकधी तेच प्रसंग आपल्या भूतकाळातील कर्मांचा परतावा असतो. जे आपण एखाद्याला दिले तेच आपण अनुभवतो, जोपर्यंत समज येत नाही. आपण जर पूर्वी एखाद्याला दुखावले असेल जाणून बुजून किंवा नकळत, तर आज कुणीतरी आपल्याला तसेच वागवतो. ही कर्मसंतुलनाची प्रक्रिया असते. अनेक वेळेला पुन्हा पुन्हा येणारे प्रसंग हे कर्मांची देणी फेडण्याची वेळ असते. स्वामी आपल्याला कर्मबंधनातून सोडवत असतात. त्या काळामध्ये संघर्ष येतात कारण आतली शुद्धी चालू असते. स्वामी आपल्याला समज देतात की असे करू नये, असे वागू नये, जेणेकरून आपण पुढे अधिक सजग होऊ. जे आपण इतरांना दिले तेच आपण अनुभवले म्हणजे पुढे आपण कुणाला त्रास देणार नाही. ही कर्मशुद्धीची प्रक्रिया जरी जड असली तरी त्यातून आपल्याला बरेच काही शिकता येते. एखादा प्रसंग वारंवार येतो जेव्हा आपण मीच बरोबर या अहंकारामध्ये अडकतो. स्वामींचा मार्ग नम्रतेचा आहे. जोपर्यंत आपण स्वतःला वाकायला शिकवत नाही तोपर्यंत ते आपल्याला वळवण्यासाठी परिस्थिती पुन्हा आणतात. कोणीतरी आपल्याला कमी लेखते आणि मग आपण रागाने, अहंकाराने प्रतिक्रिया देतो. स्वामी बघतात की हा भक्त अजूनही शांतता, नम्रता शिकला नाही आणि मग पुन्हा तोच अनुभव येतो. अनेक वेळेला तेच तेच घडणारे प्रसंग, अडथळे ही चेतावणी असते की पुढचे पाऊल चुकीचे आहे.
कधी असे घडले आहे का की काहीतरी करायचे ठरवले आणि अचानक सगळे अडथळ्यांनी भरून गेले? काम पुढे सरकत नाही, मन गोंधळलेले राहते आणि परिस्थिती उलटते. तेव्हा थांबावे, कारण हा स्वामींचा इशारा असू शकतो. ते सांगत असतात की थांबावे, पुढचे पाऊल चुकीचे आहे. स्वामी आधी संकेत देतात, मग प्रसंग दाखवतात आणि शेवटी जर आपण समजून घेतले नाही तर मार्गच बदलायला लावतात. जो भक्त आधी स्वामींचा इशारा ओळखतो त्याचे नुकसान टळते. आपण जेव्हा बदल स्वीकारतो तेव्हा परत परत येणारे प्रसंग थांबतात. तोच प्रसंग पुन्हा पुन्हा येतो, पण एकदा आपण आतून बदललो की तो अचानक थांबतो. स्वामींचे उद्दिष्ट शिक्षा देणे नसते, तर आपल्यामध्ये परिवर्तन घडवणे असते. जोपर्यंत आपण राग, तक्रार किंवा हट्ट धरून राहतो तोपर्यंत ती परिस्थिती पुन्हा येते. पण ज्या दिवशी आपण शांतपणे विचार करतो की स्वामी मला यातून काय शिकवत आहेत, त्या दिवशी प्रसंग आपोआप संपतो. धडा शिकला की परीक्षा संपते आणि आयुष्यामध्ये शांती येते. त्यामुळेच हा बदल स्वीकारावा, म्हणजे स्वामींचे मार्गदर्शन स्पष्ट दिसू लागेल. सतत तोच तोच प्रसंग पुन्हा येत असेल तर तो एखादा संकेत असू शकतो. अशा वेळेला स्वतःला विचारावे की मी यातून काय शिकायचे बाकी ठेवले आहे. स्वामींचे नामस्मरण वाढवावे, जेणेकरून मन शांत आणि स्थिर होईल. शांत मनातच कुठल्याही प्रश्नाचे उत्तर मिळते. प्रसंगाकडे शिक्षा म्हणून नाही तर शिकवण म्हणून बघावे. स्वामी आपल्या प्रत्येक भक्ताशी थेट संवाद साधतात. हा संवाद अनुभव आणि प्रसंगांच्या रूपामध्ये असतो. जेव्हा आयुष्यामध्ये तीच घटना, तोच संघर्ष पुन्हा पुन्हा घडतो तेव्हा घाबरून जाऊ नये. थांबावे आणि विचार करावा की स्वामी मला यातून काय शिकवत आहेत. त्या प्रश्नाचे उत्तर मिळाले की प्रसंग थांबतो, मन शांत होते आणि मग आपल्याला समजते की हा जागृतीचा, नवीन मार्गाचा इशारा होता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की आयुष्यामध्ये काही वेळेला तेच तेच प्रसंग का येतात आणि स्वामींचा त्यामागे कोणता इशारा असतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमचे काही असेच अनुभव असतील तर कमेंटमध्ये जरूर शेअर करा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.